बाई, एवढं भारी मोबाईल घेतला पंचवीस हजाराचा किती भारी मोबाईल आहे सेल्फी कसा येतो पाहावं लागेल ना. काय भारी क्लिअरिटी आहे मग घरात कोण पाहतं खायला आहे का नाही आहे पण मोबाईल पाहिजे ना माणसाजवळ
का रे का- काय करू रे?
चा थांबा जरा दोन मिनिटं
अरे थांबा रे पोटात भूक लागली थांबा थांबा माता माता इकडे वर जायची पाळ्याली ते को- को- कोणता मोबाईल आणलाय
होईल ना मग तो आपल्या दोघंच काढू का हे बा माझ आहे.
तुला तुला ना मोबाईल होता ना
ते आहे ना ते काय कामाचं आहे त्यात काय दिसना निसा
हा तर मोबाईल तर मी तुला हौसा नाही घेतला होता ना त्या टायमाला
आणि त्याच्यात काय नाही राहिलं जीवच नाही राहिला त्याच्यात
मग हा कोणता आहे
हे ना बाई
नवा बा कोणता आहे नवा हवाई बा कोणता आहे
मी घेतला ना पंचवीस हजाराचा
कधी पैसे
परवा कांद्याची पट्टी नव्हती आली का
तो लाज कुठली लाज मला हीच काय कळा लाजच ठेवली कुठे नाही की
काय अहो आता किती जण मोबाईल वापरते माझ्या मैत्रिणीकडे मोठे मोठे याच्यापेक्षा पन्नास पन्नास हजाराचे
घरात तेल नाही मीठ नाही तू मोबाईल घेऊन बसली
घरात कोणी येतात पाहायला आहे का नाही आहे
मग उपाशी मारायचं का मिरची खाऊ खाऊ पार जुलाब चालू झाली मला हा काय नाही होत म्हणजे तो तो जिडं घेतला ना त्या दुकानाला नेऊ दे परत.
काय नाही होत दवाखाना हा मी नाही देणार
तुझ्या बनकी नाही कधी माणूस म्हणतात ज्यांना घेतला ना तिला नेऊ दे आपल्याला पैशाची गरज आहे हा आता उलट्या ते मावायचं लग्न कन्यादान करावं लागत त्याकरता म्हणजे पंचवीस हजार रुपये साईडला ठेवले होते लग्न लग्न म्हणजे म्हणजे तुला मोबाईल महत्वाचा लग्न नाही महत्वाचं उद्या लोक थोडे तोट थुकतील ना
नाही, मी नाही देणार. मला मोबाईल लागत जाऊ ते लागणार लागणार जा तिकडं मग काय हा मला किती मैत्रीण नाव ठेवत होते हिच्याकडे काय एवढा एवढा मोबाईल आहे एवढा एवढा मोबाईल आहे असं म्हणायच्या
हा हा हा. आज मोबाईल बदल उद्या नवरा बदलवशील ना मग तो नवरा काय येडाच आहे नवरा बदलाव मैत्रीच आहे ना तुला
मग असं म्हणले का मी
नाही नाही मग आता तो का तुझ्या मनाची कारभार झाली तू हा
हम्म. काही पण नका बोलू पाहू द्या मला मोबाईल
नाही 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 बरोबर त्याच्यावर काय चालू होतं एवढं हवातच ना तुला गरज काय फोन येतो फोन जातोय ना पण तुला चित्र पाहून कुठे त्याचे मुके घ्यायचे का नाचायचे त्याच्यामध्ये का त्याच्या जाऊन बसते का तू त्या- ते ते तिकडे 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 तो तो काढ मा तो मोबाईल पाहिला माझ्या मा डोक्यातून उठलाय त्याला ते पोर एक पट बायको तो पट काय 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 कर झालं
त्याचा आवाज तरी येतो का फोटो पा किती भारी येतोय तुम्हाला ना काही कळत नाही त्याचं नाही नाव घ्यायचं आत्यानं काय केलं
तो म्हणत होता ना दादा मोबाईल घ्यायचा दादा मोबाईल घ्यायचा
किती भारी ना
नाही नाही लय भारी
काय दादा भांडत आहे? काय चाललंय नेमकं तुमचं आलं का दररोज कटकट कटकट तुमचं काय चालतंय नेमकं?
अरे हिना मोबाईल घेऊन बसले मग त्या कांद्या पट्टीची अरे कांद्याच्या पट्टीचा का मोबाईल घेऊन बसली
मग घेऊन द्या ना मग हा, मग तुम्ही ना हाऊस करते तर ते हाऊस करते करू द्या ना तुम्ही.
घेऊन द्या माझी तू तसंच आहे का अरे तुला खारे खोबरं लावलं तू तू कुस्त्या करशील या मोबाईल मध्ये काय आहे?
मग करेलच ना कुस्त्या
या मोबाईल मध्ये काय आहे?
मोबाईल मध्ये काय म्हणजे लोक काय पुढे चालले तर सगळं पाहायला भेटतं बातम्या बितम्या सगळं
नाही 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 लोक लोक आहे ना लोक जसे करतात तसे नाचा तुम्ही लोकांच्या
मग आता हाऊस माऊस का तुम्ही नाही करायचं मग दु- कोण करेल दुसरं
नाही नाही हाऊस माऊस पाहिजे पण पाहिजे हाऊस करा करा पाहिजे ना आणा
घरात उपाशी राहिले दिवस तरी चालेल पण लोक बाहेरचं नाव ठेवत्या हा तेव्हा उपाशी आम्ही आम्ही खाऊ.
तुम्हाला उपाशी ठेवतो आता तुम्हाला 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 नाही सारखं मिरच्या बसवलं तर माझ्या नावातलं ठेवा तुम्हाला तेल मीठ काय आणि तसं नाही
हा खाऊ मिरची भाकर खाऊ रे आपण जाऊन दे.
ते येता बापाच काय माहिती का त्यांच्याकडे लहान डबड त्यांना काही फोन वापरता येत नाही म्हणून ते अशी जळकुट्यावानी करते आपल्याला हा
हा त्यांना वाटतं मग आपल्याला नाही मग ते लागले ते हे करायला.
अरे मला घ्यायचं ठरलेलं आहे ना मी घेतला असं बरोबर त्याच्यात काय तथ्य नाही मोबाईल म्हणजे हे भिकारीपणाचं काम आहे त्याच्यात कामावर लक्ष लागत नाही.
हा बी पणाचं काम आहे.
तुझ्या ना स्वयंपाक केला का अजून स्वयंपाक केला अजून
आहे ना पण मिरची भाकर खाऊ ना आहे ना तुम्ही काय म्हणा आता मिरची भाकर खाऊ ना खाऊ मग खा ना मग तुम्ही तुम्हाला काय होतं मिरची भाकर खायला
का म्हणजे नाही नाही आता मोबाईल पाहून त्याच्यामध्ये स्वयंपाक तयार होणार आहे का होणार का
हो ना हो पण मी जाऊन द्या खाऊच आहे तिनं घेतला या बर्थडेला आता मला घेऊन द्या
नाही नाही तुझ्या का वावर उपी एखादं हाय रे हाय रे घराणा हाय रे घराणा
बाबा पण काय करा तुम्ही काय नाही जन्माला घातलं न फक्त भात
अहो वावर
हा.
तेवढंच
वावर
अरे शाळा शिक शाळा शिक मोबाईल काय करतो मोबाईल
हा शाळा शिक शिकवतो मी मोबाईल असला म्हणजे मग माणूस सगळं शिकत ज्ञान
हा
हा
भेटत
शाळा शिकायची चांगलं एखादं साहेब व्हायचं ते टाकतो मोबाईल घेतो हा
हा मग त्याच्यामुळे तर मोबाईल घ्यायचा मोबाईल आजकाल दुनिया कुठे चालली
झोपत का रात रात मोबाईल पाहून
जाऊ दे बा आपण काय करू आणि दुसरी पट्टी आली की तुला मोबाईल घेऊ
हा आपण तेच करू.
नाही नाही घ्या घ्या मोबाईलच घ्या आता दुसरं काय घेऊ नका बाकीचं एअर खंदू नका जर-
काय घेऊ तुम्हाला तिसऱ्या पट्टीला तुम्हाला घेऊ
हा का
हा.
हा मग तिघाल सारखे मोबाईल आहे ना आपल्याला मग कुठे गेला की मस्त फोटो काढायचे सेल्फी
मला का हम्म हा फोटो काढायचे एक काम कर
मग फोटो काढा बातम्या बितम्या सगळं पाहायला भेटत
भाऊ मला काय बातम्या ऐकायची गरज नाही मला टीव्हीचं डबडं पडेल हा का टीव्हीला ते खरं
त्याच्यामुळे तुम्ही मागे राहिले दुनियात हा म्हणून शेती करू करू इडं मारायचे काम झाले तुमचे
अरे काय परवा दिवशी पाहिले मी त्या ऑफिस पुढं पन्नास परत टोळका मोबाईलची मॅच पाहिला का काय खायला भेटलं काय खायला भेटलं का कीर्तन ऐकाव भजन ऐकाव त्यांना ज्ञान भेटत यानं काय होतं?
हा मग काय उलट काय तर बातमी भेटते मग त्या पोराला म्हणत होतं टाकत तर त्यानं ते नाही टाकलं.
नजरेवर परिणाम होतो नजरेवर परिणाम याच्यामुळे नजरेवर
काहीच नाही होतो
म्हणजे तुमच्या मनानं क- करावं तुम्ही तुम्ही शहाणे झाले असं मी झालो
हा
मग तुम्हाला घेऊ ना तुम्हाला घेऊ
याला हा हा का
शांत बसा हा.
अरे तू नुसतं जळकुंड आणि करत राहते
एक काम करा मोबाईल घ्या नाही हा छोटा झाला अजून मोठा घे लाखाचा आहे, तुला घे तीन लाखाचा तुला घे मोबाईल पा त्या मोबाईल मध्ये खा ते तुमचं घर आहे नका तो परपंच बी ना भोसडत घाला माही मी जातो कुठे बी
हा घेऊ घेऊ.
अहो कुठे चालले तुम्ही?
मॉलमध्ये करून खातो खातो मॉलमध्ये
अहो ऐका तुम्हाला घेऊ मोबाईल
अगं अगं त्याने दुसरी बाई ठेवली असेल मग त्याला जे करायचं चाललंय.
नको नको हा मॉलमध्ये करून खातो मी आज नालायक नाही बाहेर ठेवायला
अहो ऐका हा अहो
हा, मग काय रे घरी सोडून चाललं मग
घर सोडून चालला म्हणजे
तुम्हाला ते मित्र डुक्करपणा भेटलं म्हणून तुम्हाला ते याड भरले तिकडं पत्त्या बित्त्या खेळायचं जुगारी खेळायचं जमत आहे
अरे ते मित्रांनीच मला लाईन लावलं तू शांत बसतो तू शांत बसतो का
अरे शांत बसा बाबा
नाही नाही बोललं का मग लय तोंड दिसत
बापा फिरू फिरू बोलतोय
अहो अहो, जाऊ नका ना
नाही नाही या तुम्हाला मोबाईल घ्या.
काय मारू दे येईल बरोबर जग
काय रे अरे मोबाईलच्या नादामुळे आपला तो बाप गेला ना आता
मरू दे जग मारून येईल तो कुठं जाणार आहे जाऊन जाऊन कुठं वाटा बिक मागत बसत ना मग
नाही बाई लय अरे लय रागट येते काय वापस येते आता
हा येईल येईल बरोबर येईल
आपण असे पैसे उडू राहिलो हा
अरे पण मग हाऊस माऊस कधी व्हायचं मग
आपण विचार करायला पाहिजे होता ना पण थोडा मोबाईल घ्यायच्या आधी तो बाप काय म्हणून काय नाही आपण लगेच घेऊन आलो
आता तू गेले लय घेऊन आली मग आता तो मला वाटलं तो विचारला असेल
शब्दभर नाही ना मी म्हटलं ते खुश होतील मोबाईल पाहिलं.
काय गोष्टी.
आडभंग आहे मग कर काय माहिती
चला आपण पाहू कुठे गेले
ते म्हणा खरी जीवाचं काहीतरी मॅडम
चालेल बरं ते पाय
चाल हा
म्हणा ते.
हा
करीन काही जीवाचं बरं वाईट चला आपण घेऊन येऊ त्यांना चालतं भाऊ
हा पाय ते. काय जीवाचं काय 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 नाही प्रत्येकाला द्या वाटतच आहे
हा पण मग कसं राहतं?
हा येऊ पाहून जा.